श्री गुरु दत्त जन्माचा अध्याय. श्री गणेशाय नमः. ऐशी शिष्याची विनंती, ऐकुणी सिद्ध काय बोलती. साधू साधू तुझी भक्ती, प्रीती पाओ श्री गुरुचरणी. ऐक शिष्य चुडामणी, धन्य धन्य तुझी वाणी. आठवतसे तुझ्या प्रश्नी, आदी मध्यावसानक. प्रश्न केला बरवाणिका, सांगेन तुझ विवेका. अत्री ऋषीच्या पूर्वका, सृष्टी उत्पत्ती पासोनी. पूर्वी सृष्टी नव्हती काही, जलमय होते सर्वांठाई. आपो नारायण म्हणून पाही, वेद बोलती याची कारणे. उदक आपो नारायण आपण, सर्वांठाई वास पूर्ण. बुद्धी संभवे प्रपंच गुण, अंड निर्मिले हिरण्यगर्भ. तेची ब्रह्मांड नाम जाहले, रजोगुणे ब्रह्मयासी निर्मिले. हिरण्यगर्भ नाम पावले, देवता वर्ष एक होते. तेची ब्रह्मांड देखा, फुटोनी शकले झाली द्वेका. एक आकाश एक भूमिका, होऊनी ठेले शकले दोन्ही. ब्रह्म तेथे उपजोन, रचली चौदाही भुवने. दाही दिशा मानस वचन, काळ काम क्रोधादी सकळ. पुढे सृष्टी रचावयासी, सप्तपुत्र उपजवी मानसी. नामे सांगेन परियेसी, सात जण ब्रह्मपुत्र. मरीची अत्री अंगिरस, पुलस्त पुलह क्रतु वशिष्ठ. सप्तपुत्र जाहले श्रेष्ठ, सृष्टीकर्ता ब्रह्म जाण. सप्त ब्रह्मपुत्रामधील अत्री, तेथुनी पीठ गुरु संतती. सांगेन ऐक एक चित्ती, सौभाग्यवंता नामधारका. अत्री ऋषीची भार्या, नाम तिचे अनसुया. पतिव्रता शिरोमणीया, जगदंबा तेची जाणा. तिचे सौंदर्य लक्षण, वर्णू शके ऐसा कोण. जिचा पुत्र चंद्र आपण, तिचे रूप केवे सांगू. पती सेवा करी बहुत, समस्त सुरवर भयाभीत. स्वर्गेश्वर्य घेईल त्वरित, म्हणून चिंतिती मानसी. इंद्रादी सुरवर मिळोनी, त्रिमूर्ती पाशी जावोनी. विणविता ती प्रकाशोनी, आचारात्री ऋषींचा. इंद्र म्हणे स्वामिया, पतिव्रता स्त्री अनसुया. आचार तिचा गम्य, काय सांगो विस्तारुणी. पती सेवा करी भक्तीसी, मनोवाक्काय मानसी. अतिथी पूजा महाहर्षी, विमुख नव्हे कवणे काळी. तिचा आचार देखोनी, सूर्यभीतसे गगनी. उष्ण तिसी लागे म्हणोनी, मंद मंद तपतसे. अग्नी झाला ती भीत, शीतळासे वर्तत.
वायू झाला भयचकित, मंद मंद वर्ततसे. भूमी आपण भिवणी देखा, नम्र झाली तिची पादुका. शाप देईल म्हणून ऐका, समस्त आम्ही भीतसो. नेणो घेईल कवण स्थान, कवण देवाचे हिरोण. एखाद्या ते वर देताची जाण, तोही अमुते मारू शके. त्यासी करावा उपाय, तो जगदात्मा देवराय. जाईल आमुचा स्वर्ग ठाय, म्हणून तुम्हा सांगो आलो. न कराल जरी उपाय यासी, सेवा करू आम्ही तिसी. तिच्या द्वारी अहर्निशी, राहू चित्ती धरोणी. ऐसे ऐकुणी त्रयमूर्ती, महाक्रोधे कापती. चला पाहू कैसी सती, पतिव्रता म्हणताती. व्रतभंग करुणी तिसी, ठेवून येऊ भूमीसी. अथवा वैवस्वतालयासी, पाठवू म्हणून निघाले. सत्व पाहवया सतीचे, त्रयमूर्ती वेश धरिती भिक्षुकांचे. आश्रमा आले अत्रीचे, अभ्यागत होऊनी. ऋषी करावया गेला अनुष्ठान, मागे आले त्रयमूर्ती आपण. अनुसयेसी आश्वासून, अतिथी आलो आपण म्हणती. क्षुधे करुणी बहुत पिडोन, आलो आम्ही अतिथी. त्वरित द्यावे सती अन्न, अथवा जाऊ आणि काठाया. सदा तुमच्या आश्रमात संतर्पण अभ्यागत. ऐकली आम्ही कीर्ती विख्यात, म्हणून आलो अनसुये. इच्छा भोजन दान तुम्ही देता म्हणून ऐकले आम्ही. ठाकोणी आलो याची कामी, इच्छा भोजन मागावया. इतुके ऐकोणी अनसुया, नमन केले अति विनया. बैसकार करोणिया, क्षालन केले चरण त्यांचे. अर्घपाद्य देऊणी त्यांसी, गंधाक्षता पुष्पेसी. सेवेची म्हणतसे हर्षी, अरोगण सारी जे. अतिथी म्हणती ते वेळी, करुणी आलो आपण आंघोळी. ऋषी येती बहुता वेळी, त्वरित आम्हासी भोजन द्यावे. वासना पाहुणी अतिथींते, काये केले पतिव्रते. ठाये घातले त्वरिते, केला तेथे बैसकार. बैसवोनिया पाटावरी, घृतेसी पात्राभिधारी. घेऊनी आली आपण क्षीरी, शाक पाक तये वेळी. तिसी म्हणती आहो नारी, आम्ही अतिथी आलो दोरी. देखुनी तुझे रूप सुंदरी, अभिष्ट मानसी आणि कवसे. नग्न होणी आम्हासी, अन्न वाढावे परियेसी. अथवा काय निरोप देसी, आम्ही जाऊ नाही तरी. ऐकुणी अतिथींचे वचन, अनसुया करी चिंतन. आले विप्र पाहवया मन, कारणिक पुरुष होतील.
पतिव्रता शिरोमणी विचार करी अंतःकरणी, अतिथी विमुख तपोहानी पती निरोप केवी उल्लंघू. माझे मन असे निर्मळ काय करील मन्मथ खळ, पतीचे असेल तपफळ तारील मज म्हणतसे. ऐसे विचारुनी मानसी तथास्तु म्हणे तयांसी, भोजन करा स्वचित्तेसी नग्न वाढीन म्हणतसे. पाकस्थाना जाऊनी आपण चिंतन करी पतीचे चरण, वस्त्रे फेडुनी झाली नग्न म्हणे अतिथी बाळे माझी. नग्न होणी सती देखा घेऊन आली अन्नोदका, तव तेची झाले बाळका ठाया पुढे लोळती. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बाळके देखुनी अनसुया भयचकित होऊनिया, पुनरपी वस्त्रे नेसुनिया आली तया बाळकांपाशी. रुदन करीती तिन्ही बाळ अनसुया राहावी वेळोवेळ, क्षुधार्त झाली केवळ म्हणून कडे घेतसे. कडे घेऊनी बाळकांसी स्तनपान देतसे हर्षी, एका सोडोणी एकाशी निवारण करी क्षुधेचे. पाहे पानवल काय घडले त्रिमूर्तींचे बाळक झाले, स्तनपान मात्रे क्षुधा गेली तप फळ ऐसे पतिव्रतेचे. ज्यांचे उदरी चौदा भुवन सप्त समुद्र बडवाग्नी जाण, त्यांची क्षुधा निवारण पतिव्रता स्तनपान मात्रे. चतुर्मुख ब्रह्मयासी सृष्टी रचने अहर्निशी, त्यांची क्षुधा स्तनपानेसी केवी झाली निवारण. भाळाक्ष कर्पूर गौर पंचवक्र काळाग्निरुद्र, स्तनपान करवी अनसुया सुंदर. तपस्वी हो अत्री ऐसा अनसुया ऐशी अत्रीची रमणी, न होती मागे ऐकली कवणी. त्रिमूर्तीची झाली जननी ख्याती झाली त्रिभुवनी. कडे घेऊनी बाळकांसी खेळवीतसे तिघांसी, घालुनी बाळका पाळणेसी. पर्यंदे गायी तये वेळी पर्यंदे गाये नाना परी, उपनिषदार्थ अति कुसरी अति उल्हासे सप्तस्वरी. संभोखितसे त्रिमूर्तीसी इतुके होता ते वेळी. मध्यान्ह काळी अतिथी वेळी अत्री ऋषी अति निर्मळी आला फुले आश्रमा. घरात आला अवलोकित तव देखिली अनुसया गात, कैची बाळे ऐसे म्हणत पुसतसे ते वेळी. तिने सांगितला वृत्तांत ऋषी ज्ञाने असे पाहत, त्रिमूर्ती हेची म्हणत नमस्कार करीतसे.
नमस्कारिता त्रिदेखा संतोष विष्णू वृषनायका आनंद झाला चतुर्मुखा प्रसन्न झाला ते वेळी. बाळे राहिली पाळणेसी निजमूर्ती ठेले सन्मुखेसी. साधू साधू अत्री ऋषी अनसुया सत्यपतिव्रता तुष्टलो तुझ्या भक्तीसी वर माग जे इच्छिसी. अत्री म्हणतसे सतीसी जे वांछिसी ते माग आत्ता. अनसुया म्हणे अत्रीसी प्राणेश्वर तुची होसी देव पातले तुमच्या भक्तीसी पुत्र मागा तुम्ही आत्ता. तिघे बाळकामुच्या घरी राहावे अमुच्या पुत्रांपरी हेची मागणे निर्धारी त्रिमूर्ती असावे एकरूप. ऐसे वचन ऐकुणी वर धिदला मूर्ती तिन्ही राहती बाळके म्हणोनी आपण गेले निजालयासी. त्रिमूर्ती राहिले तिचे घरी अनसुया पोशी बाळकांपरी नामे ठेवली प्रीती करी त्रिवर्गांची पर्येसा. ब्रह्ममूर्ती चंद्र झाला विष्णुमूर्ती दत्त केवळा ईश्वरा ते दुर्वास नाम ठेविले तिघे पुत्र अनसुयेचे. दुर्वासांनी चंद्र देखा उभे रावणी माथाभिमुखा निरोप मागती कवतुका जाऊ तपा निजस्थाना. दुर्वास म्हणे अहो जननी आम्ही ऋषी अनुष्ठानी जाऊ तीर्थे आचरणी म्हणून निरोप घेतला. चंद्र म्हणे अहो माते निरोप द्यावा आम्हा त्वरिते चंद्रमंडळी वासामुते नित्य दर्शन तुम्हा चरणी. तिसरा दत्त विष्णुमूर्ती असेल तुम्हा ते धरोणी चित्ती त्रिमूर्ती निश्चित म्हणून सांगती हे मणी धरावे तुम्ही. त्रिमूर्ती तोची जाण दत्त सर्वं विष्णुमयं जगत राहील धरुणी तुमचे चित्त. श्री विष्णुमूर्ती दत्तात्रय त्रिमूर्ती ऐक्य होऊन दत्तात्रय राहिला आपण. दुर्वास चंद्र निरोप घेऊन गेले स्थाना पुलाले अनुसयेच्या घरी देखा त्रिमूर्ती राहिली मूर्ती एका नाम दत्तात्रय ऐका मूळ फीट श्री गुरुचे ऐसे परिसिद्ध देखा. सांगे कथा नामधारका संतोष करुणी प्रश्न ऐका पुसतसे सिद्धांसी दत्तात्रयाचा अवतारू सांगितला पूर्वापारू. पुढे मागती अवतार झाले गुरु कवणे परी निरूपावे विस्तारोणी बाळकासी सांगावे स्वामी प्रीतीसी. श्री गुरुमूर्ती अवतार झाले कैसी अनुक्रमे निरूपावे. म्हणे सरस्वती गंगाधरू पुढील कथेचा विस्तारू ऐकता होय मनोहरू सकळा भिष्टे लाभती. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा.
कल्पतरौ श्री नरसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादे त्रिमूर्ती अवतार कथनं नाम चतुर्थोऽध्यायः. श्री गुरु दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरये नमः. हरये नमः. हरये नमः. ॐ शांती शांती शांती.